माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण या प्रकारचं डिझाईन करायला शिकणार आहोत. याचा उपयोग करून आपण एक वेगळी कलाकृती तयार करणार आहोत. तर यासाठी घेतलेले मोती आहे गुलाबी आणि पांढरे. तुंगूस धागा घेतलेला आहे हा 40 नंबरचा, कात्री आणि ही सुई घेतलेली आहे, ही 7 नंबरची आहे आणि यामध्ये दोरा ओवून घेतलेला आहे आणि शेवटी गाठ बांधून घेतलेली आहे. तर आता आपण कलाकृती करायला सुरुवात करू. ती सुरुवात आपली इथून होणार आहे. 6 गुलाबी मोती घेतलेले आहे आणि या मोत्यातूनच आपण दोरा काढून घेणार आहोत. 6 मोत्यातून दोरा काढून घेतला आहे आणि त्यानंतर या पुढच्या 2 मोत्यातून आपण दोरा काढून घेणार आहोत. त्यानंतर आता इथे पाच गुलाबी मोती घेतलेले आहे आणि या मोत्यातूनच आपण दोरा काढून घेणार आहोत. त्यानंतर या मोत्यातून दोरा काढणार आहोत. आता इथे आपण 4 पांढरे मोती घेणार आहोत. 4 पांढरे मोती घेतले आहे. या मोत्यातून आपण दोरा काढणार आहे. पुढच्याही मोत्यातून दोरा काढून घेऊ. त्यानंतर आता या दोन्ही पांढऱ्या मोत्यातून आपण दोरा काढून घ्यायचा आहे आणि आता इथे 5 पांढरे मोती घेणार आहोत. 5 पांढरे मोती घेतलेले आहे. या मोत्यातून दोरा काढला, त्यानंतर या मोत्यातून सुद्धा दोरा काढू. या दोन्ही मोत्यातून दोरा काढून घेतला आहे आणि इथे आपण 4 पांढरे मोती घेणार आहोत. 4 पांढरे मोती घेतलेले आहे. या मोत्यातून दोरा काढणार आहे. या पुढच्या मोत्यातून सुद्धा दोरा काढून घ्यायचा आहे. त्यानंतर या 2 मोत्यातून, याही मोत्यातून, असा करून आपण आलो आणि ह्या पुढचे जे 2 मोती आहे त्याच्यातूनही आपण दोरा काढून घेणार आहोत. आणि आता इथे 4 पांढरे मोती घेणार आहोत. 4 पांढरे मोती घेतले.
या पांढऱ्या मोत्यातून आणि पुढच्या पांढऱ्या मोत्यातून याच्यातून आपण दोरा काढून घेणार आहोत. त्यानंतर हे जे दोन मोती आहे पांढरे मोती, याच्यातून दोरा काढायचा आहे. त्यानंतर या सर्व मोत्यातून दोरा काढून परत इथे यायचं आहे. दोन मोत्यातून दोरा काढू, या मोत्यातून, या पुढच्या मोत्यातून, या मोत्यातून, सगळ्या मोत्यातून एक राऊंड एवढ्यासाठी केला की जर कधी जो राऊंड घेतला नसता आपण तर ह्याच्यात ह्या मोत्यांमध्ये गॅप आली असती. आता इथे हा गुलाबी मोती घेतला आपण, त्यानंतर इथून दोरा काढला, त्यानंतर इथूनही दोरा काढून घेऊ. आता आपली ही कलाकृती जी आहे एक जी आपण तयार केली आहे ती पूर्ण झालेली आहे. दोरा आतमध्ये ओवून घेऊ आणि कट करून घेऊ दोरा. अशा रीतीने आपली ही कलाकृती पूर्ण झालेली आहे. तर याच्यासारखे जे आहे 5 आपण बनवून घेतलेले आहे. आता आपण हे डिझाईन पाहणार आहोत. अशा रीतीने हे अरेंज केलेले आहे. हे 6 वेगवेगळे पीसेस आहे ते असे अरेंज केलेले आहे. तर या प्रकारची सुद्धा कलाकृती आपल्याला तयार करता येईल. याच्या व्यतिरिक्त अजून काही कॉम्बिनेशननी तुम्हाला तयार करता येतील तर तुम्ही तयार करू शकता. इथे या दुसऱ्या प्रकारे सुद्धा याला अरेंज केलं जाऊ शकतं. तर ही कलाकृती तुमच्यासमोर आहेच आणि तुम्ही तुमच्या मनाने आणखीन वेगवेगळे कलाकृती करू शकता. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.